काय सांगू गर्भीची यातना,
नारायण
मल
मौसमल मूत्र जाना तुझ क्षण क्षणा ध्यातसे. आ राम स्मरादी राम राम स्मरा.
असं आहे ते. हे काकडा म्हणते त्याला, काकडा.
काय सांगू गर्भीची व्यातना, मज भोगिता नारायणा, मांस मलमूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यातसे ध्यातसे.
तुझा क्षण वा हो. हे काकडा काकडा राहिलाच नाही आता. ईशानाथ नाना गेले, त्यांच्या संगच घेऊन गेले काकड्याचं पुस्तक. नाना यांचा काकडा होता होता का नाही रामदेव अण्णा? अण्णा बाहेर बसायचे, मी मध्ये होतो. लय वसकायचे नाना, आहे का नाही तात्या, आहे का नाही? गोड काकडा. पण आताही आमच्या गावात काकड्यावाले माणसं खाली बसलेत म्हणून सांगा नाही तर होय तात्या, आहे का नाही? आताही आहेत आमच्या इथं. पण बाहेर गावाने काकडा ऐकू ऐकू माणसं वाकडे झाले, वाकडे. काकडा राहिला नाही आता. काकडा होता महाराज सद्गुरू बंकट स्वामी महाराज भीमसिंह महाराजांचा ऐकायचा. रूप पातालोचनी सुख झाले हो साजनी, तो
हा विठ्ठल बरवा
तो हा माधव
बरवा.
ऐक वचन कमळापती, ऐक वचन कमळापती, हो माझी रंकाची विनंती, कर जोडितो
कते काळी, कर जोडतो कते काळी.
तुम्ही सनकादिक संत मळविता कृपवंत, एवढा
करा उपकार,
सांगा
देवा नमस्कार.
आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग, गोमटे
ते करा माझे
भारवते तुम्हासी. एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई, पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा
तुझ्या चरणीची गंगा.
माझा रंग तुझे गुणी,
माझा तुझे गुणी.
तुका म्हणे यासी
न लावे उशीर, तुका म्हणे यासी न लावे उशीर.
तुका म्हणे पापे, आ तुका म्हणे पापे, ओ
तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे.
हो उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी
व्यथा जन्माच्या.
उठा पांडुरंगा प्रभात समय उपातला, प्रभात समय उपातला, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा गरुड
दाटला.
योग्या दुर्लभ तोम्या तोम्या
देखला साधने, देखला साधने, पाहता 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 मन न पुरे धनी.
आ तुका म्हणे आम्हा जोगी,
आ तुका म्हणे आम्हा जोगी.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्व तोची सर्व होये जाणता, घडी मोडी हेळ मात्रे पाप पुण्य संचिता, भव दुःख कोण वारे तुझ वाचोनी चिंता, धर्म गाजा तुझा तोची कृपाळू राया,
जाणसी जीविचे गाना कथा सदा.
जग जोगी हा
जग जोगी जागे बोलती,
जागे जागे
जागे बोलती.
जागता जगदेव राखा काही भाव, जग
जोगी जग जोगी जाग जाग बोलती.
चक्री भवरा विटी दांडू रंगीत गोट्या वेगळा चेंडू, देती खेळाया देती खेळा, हरी तू खैबा साखर लोणे माझ्या बाळा, हरी तू खैबा साखर लोणे माझ्या बाळा, वृंदावनी वेणू गवळणाचा माय वाजे ओ वाजे, वृंदावनी वेणू
कवनाचा मायवाजे.
वेणू वाजे गोवर्धनु वाजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादवराजे, वृंदावनी
वेणू कवनाचा मायवाजे,
वृंदावनी वेणू गवळणाचा माय वाजे. एक मराठी एक कानडी एक मुसलमानी एक कोकणी एक गुजराणी.
ऐशा पाच जणी थकविल्या, ऐशा पाच जणी थकविल्या, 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 थकविल्या. एक एक संगतीने थकविल्या, एक एक संगतीने. सावळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा, सावळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा, आवडे या जीवा, आवडे या जीवा.